संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर व महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर येथे आंबा उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे व शेतकरी ते ग्राहक असा थेट व्यापार या उद्देशाने आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या फार्म हाऊसमध्ये नैसर्गिकरित्या पिकवलेला आंबा महोत्सवामध्ये विक्रीसाठी स्टॉलवर ठेवण्यात आला होता. कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर आयोजित या आंबा महोत्सवाला विविध क्षेत्रांतील अनेक मान्यवर उपस्थित होते. या आंबा महोत्सव कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल निचिते यांनी केले, तर आंबा महोत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदलाल डोहळे व उपसभापती शरद वेखंडे तसेच सचिव रवींद्र चौधरी यांसह संपूर्ण संचालक मंडळ व कर्मचारी वर्गाने विशेष मेहनत घेतली. चला पाहूया आमचे मुख्य संपादक अंकुश भोईर यांनी घेतलेला या आंबा महोत्सवाचा एक आढावा.
आंबा महोत्सव ही आमची सुरुवात आहे, परंतु याच्या पुढे आमचे अनेक असे उत्सव होतील का जे शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने फायदेशीर राहतील, नफा कमवण्यासाठी त्यांचा चांगला योगदान या अशा महोत्सवांमार्फत होऊ शकेल.
शहापूर तालुक्यामध्ये
आजच आपली सुरुवात झालेली आहे. सकाळी आपलं आज अकरा वाजता उद्घाटन झालेलं आहे आणि आपण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही इथे आपला स्वतःचा स्टॉल लागव लावू शकता. तर आता आपण पंचवीस स्टॉलचं इथं नियोजन केलेलं आहे. पंचवीस स्टॉलपैकी आता आपल्या नियोजनाप्रमाणे आता शेतकरी स्वतःचे स्टॉल लाव लावत आहेत आणि चांगल्या पद्धतीने आता जरी उन्हाचा तरी तडाखा असेल तरी पण संध्याकाळचा ज्या पद्धतीने एक ऊन असतं ते कमी पणा प्रमाणात इथं सावली येत असते आणि अशा वेळेस शहापूरचा आजूबाजूचा शहराचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात इथे ग्राहक आहे, जो ग्राहक इथे आपला शेतकऱ्यांचा आंबा घेऊन एक शेतकऱ्याला दोन पैसे मिळवण्याचं साधन आपल्याला तयार होऊ शकतं.
सोडून द्या.
शहापूर तालुक्यात जे शेतकऱ्यांचा आंबा उत्पादन होत आहे त्याला बाजारपेठ मिळाली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आंबा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे.
शहापूरमध्ये पहिले
आता जरी थोडे कमी शेतकरी आले असले तरी नक्कीच पुढे चांगल्या प्रकारचा आंबा या आंबा महोत्सवात येईल आणि शेतकऱ्यांचा आंबा इथे विकला जाईल आणि आंबा घेणाऱ्यांना, आंबा खवय्यांना त्याचा आस्वाद घेता येईल. खऱ्या अर्थाने कृषी कृषीविषयक ज्यांना आवड आहे ते आले होते. थोडा पावसाचं प्रमाण आहे, पाऊस येतोय, त्यामुळं काही मान्यवर आले नसतील तरी ते पुढच्या वेळेला नक्की येतील अशी आशा व्यक्त.
सर्व सदस्यांना मदत करण्यासाठी त्यांनी बोलून दाखवलं. मला खरंच तुम्हाला या ठिकाणी की आपण पुढच्या वर्षी नियोजनबद्ध करा, आंब्याच्या जोडीला करवंद पण आणा.
कारण ती पण सर नेहमी आम्ही कधी बोलायचो त्याच्यावर चर्चा व्हायची की करवंदावर प्रक्रिया करण्याचा उद्योग या ठिकाणी सुरू करतो जातोय. नुसता धरणांचा तालुका नाही, आता रस्त्यांचा जाळा असलेला तालुका शहापूर तालुका ही जे समुद्रात बनते, इथं आपल्या जमिनीवर बनलेलं बेट तयार झालंय. आणि म्हणून आता बाजार समितीची नक्की जबाबदारी वाढलेली. ज्यांनी जमिनी दिल्या तो भाग वेगळा झाला, पण ज्यांच्या पडीक जमीन सुद्धा तुम्हाला सोनं उत्पन्न करून देणार आहे. आणि म्हणून त्या आणि मला वाटतं आपल्याकडं सभापती महोदय, तुम्ही ज्या सगळ्या संस्थांच्या
व्हिटॅमिन ए बी आणि व्हिटॅमिन के असे सर्व एकाच फळामध्ये मिळण्याचं पूर्ण अन्न म्हणून दुधाला जसं बघितलं होतं तसं आंबा आहे, म्हणून त्याला एकोणीसशे पन्नास पासून राष्ट्रीय फळाचा आणि फळांच्या राजाचा दर्जा दिला आहे. मध्ये आंब्याला फळांचा राजा डिक्लेअर केला नसला तरी मौखिक स्वरूपामध्ये संपूर्ण जगामध्ये आंबाच फळांचा राजा म्हणून मानला जातो. आंबा एखाद्याला भेट देणं हे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. जसं गुलाबारे ज्या झाडाचं महत्व आहे, मिनरल्स कॉपर निमित्तानं उपस्थित असलेले.
संचालक मंडळाने एक चांगला निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला एक जोड देत आज तुम्ही सर्व शेतकरी बंधू इथे उपस्थित आहात. मी आज कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये सर्व उपस्थित मान्यवरांचे प्रथम स्वागत करतो. आंब्याचा पाहिला तर आपण सहाशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्र हा आंब्याचा लागवडीखाली आपण पाहतो आणि मूळची ही संकल्पना आपल्याला आहे की आंबा लागवड करून आपल्या शेतकऱ्याला पुढे कसं, या अगोदर आपण जर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जर इतिहास पाहिला तर अक्षरशः ही पहिली स्टार्ट ज्यावेळेस.
तर शहापूरची भेंडी हा परदेशात सुद्धा लोकप्रिय आहे आणि म्हणून आपण भेंडीवरतीच मर्यादित न राहता त्या शहापूर तालुक्याची जमीन सिंचनाखाली येऊन खऱ्या अर्थाने धनदांगेंड्यांच्या हातामध्ये न जाता, घशामध्ये न जाता ती शेतकऱ्याला ह्या काळ्या मातीमध्ये सोन्यासारखं पीक येण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. आणि म्हणून ह्याच उद्देशाने प्रथमतः आम्ही या ठिकाणी आंब्याचा महोत्सव या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आंब्याचं महोत्सवाचं आयोजन हे मेच्या सुरुवातीला करणं गरजेचं होतं, परंतु काही अडचणी असतात, आम्हालाही परवानग्या घ्यायला लागतात आणि म्हणून पहिल्यांदा मी आपली माफी मागतो की उशिराने आम्ही सुरू केले, परंतु पुढच्या वर्षी निश्चितपणाने आम्ही लवकर सुरू करू असा या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. आणि
महोत्सवाचं आयोजन केलं आहे.
मी एवढंच सांगत, शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा, माती नदी आमची, शेतकरी जात आमची. आपण शेतकरी आहोत आणि आपल्या शेतात जे पिकतंय ते विकल्या गेलं पाहिजे, त्याला मार्केट मिळालं पाहिजे, यासाठी आंबा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. खऱ्या अर्थाने हे काम करत असताना माझे सर्व सहकारी, माझे कृषी उत्पन्न बाजार सर्व संचालक आमच्या पाठीशी उभे राहिले. त्याचमुळे हा कार्यक्रम आपल्याला यशस्वी करता आला. हा काम करत असताना एकोणीसशे अठ्ठावन्न कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली आणि कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापना झाल्याच्या नंतर आपल्या या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची शेती केली जाते. आपला भात आपला महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपला भात जातो, तांदूळ जातो. चांगल्या प्रकारची भेंडी केली जाते, चांगल्या प्रकारची काकडी असते. अन्य भाजीपाला या कृषी उत्पन्न बाजार समितीत येतो आणि त्यांचा त्यांना इथे व्यापारी आम्ही देतो. व्यापार त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकऱ्यांना योग्य तो बाजारभाव मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतो.
मान्य श्री देवराम भगत साहेब, मान्य श्रीमती गुलाबताई बेरे मॅडम साहेब, मान्य श्री किशोरजी दिवाने साहेब यांनी सूत्रसंचालन केले होते. बंधू हे सर्व आंबा उत्पादक शेतकरी त्या निमित्ताने बाजार समिती रिबीन कापून या कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे. मान्य श्री प्रकाश बांधे सर यांच्या हस्ते.